आदरणीय पंतप्रधान गोमातेबरोबरचे व्हिडिओ, फोटोज शेअर करतायत, तर निश्चित आपण काही राज्यांनी जर पुढाकार घेतला तर लवकरच आपल्याला दिसेल की भारतामध्ये Gomata ही राष्ट्रमाता झालेली असेल. की मी एक विजन बनवून मी काम करतोय आणि जे महाराष्ट्रात कधीही झालं नाही अशा 3 योजना आपल्याला आणता आल्या. खूप मोठ्या योजना आपण आणल्या, ज्याच्यामध्ये 1,23,000 देशी गोवंशाचं पालकत्व महाराष्ट्र गोसेवा आयोगाने घेतलं आहे. मी हे ह्याच्यासाठी सांगतोय, मुख्यमंत्री साहेब इथे बसलेले आहेत, त्यांनी पण आयोगाची स्थापना केलेली आहे. 150 रुपये भारतामध्ये 10 ठिकाणी आयोग आहे राज्यामध्ये, पण 150 रुपये प्रतिदिन प्रति गोवंश जर कुठल्या राज्यात असेल तर ते फक्त Goa राज्यामध्ये. सनातन Hindu Dharma की, भारत माता की, गो माता की. आज Sanatan Sanstha रौप्य महोत्सव आणि परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांचा अमृत महोत्सव या दोन्ही खूप वेगळ्या अशा संगमामध्ये आपण सगळे इथे उपस्थित आहात. या Sanatan संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परमब्रह्म पूज्य डॉक्टर आठवलेजी यांच्या 25 वर्ष कार्यकाळाचं हे रौप्य महोत्सव आज या कार्यक्रमामध्ये ज्यांचा सत्कार इथे अमृत महोत्सव निमित्त करण्यात आला असे परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज, तसेच गोव्याचे लाडके मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतजी, केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईकजी, पर्यटन मंत्री रोहन खंवटेजी, Sanatan संस्थाच्या उत्तराधिकारी पूजनीय ताईसाहेब, सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ते चेतनजी राजहंस, रवींद्र मराठेजी, तसेच उपस्थित आमदार चंद्रकांत शेटेजी, आमदार उल्हास कुवेकरजी, ज्या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय अशा सुकूर ग्रामपंचायतच्या सरपंच सौ पेडणेकरजी, गोमंतक महासंघाचे अध्यक्ष, गीता परिवाराचे सदस्य व इतर मान्यवर. मित्रांनो, माझे आजोबा, आजी, आई, वडील आणि मी आणि माझी धर्मपत्नी या तिघांचे गुरु असणारे परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी यांना नतमस्तक होतो. मला महाराष्ट्र गोसेवा आयोगाचं अध्यक्षपद 1.5 वर्षापूर्वी महाराष्ट्राचे होणारे भावी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलं, पण याच्यामध्ये सगळ्यात मोठा हातभार किंवा एक सपोर्ट किंवा एक आशीर्वाद जर कोणाचा असेल तर तो स्वामी गोविंददेव गिरीजी महाराजांचा होता. मी Goa मध्ये मागच्या 2 वर्षात 4 वेळा इथे आलो आणि चारही वेळा एक वेगळ्याच कार्यक्रमासाठी मी उपस्थित होतो. मुख्यमंत्री साहेबांना आठवत असेल की महाराष्ट्र मराठी राज्य पत्रकार संघातर्फे किरण जोशीजी यांनी जो कार्यक्रम केला होता, ज्याच्यामध्ये आपण पत्रकारांना आणि NGOजला प्रामुख्याने Goa मध्ये पुरस्कार दिला, त्यावेळी माझं येणं झालं. तसेच माझे <clears throat> खूप आदरणीय पूजनीय शिवानंद महाराजजी यांच्याबरोबर केंद्रीय मंत्री यांच्या घरी जाण्याचा योग आला, तसेच मुख्यमंत्र्यांच्याही घरी जाण्याचा योग आला आणि तिथे एक छानसं दत्त मंदिर या Goa मध्ये त्यांनी बांधलं. आज त्यांची खूप आठवण येते, कारण की मागच्याच महिन्यामध्ये ते आपल्याला सोडून गेलेत आणि त्यांनी 17 दत्त मंदिरं भारतामध्ये बांधली. मित्रांनो, महाराष्ट्र गोसेवा आयोगामध्ये स्वामीजींच्या आशीर्वादाने मी काम सुरू केलं आणि पहिलं काम जर काही केलं असेल तर ते गाय हिंदूंची आहे, वाचवणारा हिंदू आहे, मग कसाही काय येतो, याचं एक टोल फ्री नंबरचं लॉन्चिंग केलं आणि शेतकऱ्यांना सांगितलं की जर गाय विकायचीच असेल गाय भाकड झालेली असते, दूध देऊ शकत नाही आणि जर विकायची वेळ आलीच तर ती कुठल्याही एजंटला किंवा कुठल्याही मार्केटमध्ये जाऊन विकायची नाही, ती मला विकायची, आम्हाला विकायची. आम्ही तेवढेच पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 24 तासाच्या आत भरतो आणि ते संकल्प स्वामीजींच्या उपस्थितीत, जय स्वामीजींच्या उपस्थितीत घेतला आणि आनंद वाटतो की एका वर्षामध्ये 3480 गोमातेला आपण या माध्यमातून वाचवू शकलो. मी हे ह्याच्यासाठी सांगतोय, मुख्यमंत्री साहेब इथे बसलेले आहेत, त्यांनी पण आयोगाची स्थापना केलेली आहे. 150 रुपये भारतामध्ये 10 ठिकाणी आयोग आहे राज्यामध्ये, पण 150 रुपये प्रतिदिन प्रति गोवंश जर कुठल्या राज्यात असेल तर ते फक्त Goa राज्यामध्ये. मुख्यमंत्र्यांचं खूप अभिनंदन करतो, कारण तुमच्या 150 रुपयांमुळं मला महाराष्ट्रात 50 रुपये तरी देता आले. मी मुख्यमंत्र्यांना आणि मी ज्याही राज्यात जातो एक विनंती नक्की करतो, मुख्यमंत्री साहेब, स्वामीजी इथे बसलेले आहेत, भारतामध्ये महाराष्ट्र असं पहिलं राज्य आहे की ज्यांनी गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला आहे. आणि मला असं वाटतं की आपण सगळ्या राज्यांनी मिळून जर ते काम पुढं नेलं, राज्यमाता जर केलं, तर आपण बघताय येणाऱ्या आत्ता मागच्या काळामध्ये भारताचे आदरणीय पंतप्रधान गोमातेबरोबरचे व्हिडिओ फोटोज शेअर करतायत. तर निश्चित आपण काही राज्यांनी जर पुढाकार घेतला तर लवकरच आपल्याला दिसेल की भारतामध्ये Gomata ही राष्ट्रमाता झालेली असेल. मी शेवटचं फक्त आयोगाचं विजन आपल्यासमोर मांडतो की मी एक विजन बनवून मी काम करतोय आणि जे महाराष्ट्रात कधीही झालं नाही अशा 3 योजना आपल्याला आणता आल्या, खूप मोठ्या योजना आपण आणल्या, ज्याच्यामध्ये 1,23,000 देशी गोवंशाचं पालकत्व महाराष्ट्र गोसेवा आयोगाने घेतलं आहे. आणि यामध्ये काम करताना फक्त अनुदान देऊन उपयोग होणार नाही आणि म्हणून G10 गोमातेचा ग 10 असं विजन आपण आणलेलं आहे. गोसंगोपन, गोसंवर्धन, गोसंरक्षण, गोमय मूल्यवर्धन, गोशाळा, गोरक्षक, गो आधारित शेती, गोपालक, गोपर्यटन आणि गोसाक्षरता या 10 जीवर जर आपण काम केलं तर मला खात्री आहे की आपण सगळ्या राज्यामध्ये अतिशय चांगलं काम करू शकतो. मला असं वाटतं की मी अजून एक 2 उपक्रम हातात घेतलेत.
की मुख्यमंत्री साहेबांना मी सांगू इच्छितो की जेवढे मंदिर आहेत आणि जेवढ्या सामाजिक संस्था आहेत त्यांना आपण एक गोशाळा तयार करायला लावा आणि गोमातेच्या रक्षणाचं काम करतील. गोचरभूमी म्हणजे जसं गायरान जमीन असते महाराष्ट्रात, तशी जर Goa त काही व्यवस्था असेल तर अशा संस्थेला द्यावी, तिथून आपल्या गोमातेचं रक्षण होईल. माझं वेळ संपलेली आहे, चिठ्ठी आलेली आहे, मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.